सातत्य, स्थैर्य आणि संयम या त्रिसूत्रीच्या आधारावर आणि सर्व हितचिंतकांच्या उदंड प्रतिसादामुळे सी चोवीस तास वृत्तवाहिनीनं सर्व स्तरावरील माहिती जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम प्रामाणिकपणे पूर्ण करत दहा वर्षांचा यशस्वी टप्पा पूर्ण केलाय आणि आता अकराव्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे. सी चोवीस तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला दहाव्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या तमाम नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री वृषभ नंदकुमार लोढा, वर्धमान एजन्सी, नगर मनमाड रोड, गादीवाले काका कॉम्प्लेक्स, राहुरी फॅक्टरी, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर. तसेच वृषभ शेठ लोढा मित्र परिवार, राहुरी फॅक्टरी.